ज्या जागा ओबीसीला सुटल्यात त्या ठिकाणाहून ओरिजिनल ओबीसीच निवडून आला पाहिजे. आणि आपण पहिला ठराव आज असा मांडू, कोण्याही पक्षाने बोगस कुणबी ओबीसीला उमेदवारी देऊ नये. सगळ्यांचं सहमत आहे? पहिला ठराव पण मांडू, हात वर करून आपण त्याला संमती देऊ. कुठल्याही ओबीसीच्या जागेवर बोगस कुणबीला पक्षाने उमेदवारी देऊ नये. जसं पहिला ठराव झाला, आपण ठराव घेतला म्हणून राजकीय पक्ष आपला ऐकणार आहेत का? नाही. पण आपल्याला अधिकार आहे ठराव मांडायचा. आता पुढचा ठराव आपला असा आहे, जर असं असताना सुद्धा कोणत्याही राजकीय पक्षाने ओबीसीच्या आरक्षित जागेवर बोगस कुणबीला उमेदवारी दिली तर ओरिजिनल ओबीसी SC ST त्यांना मताची फुल्ली सुद्धा देऊ नये. दुसरा ठराव मांडतो मी की ज्या पक्षाने ओबीसीच्या जागेवर बोगस कुणबी प्रमाणपत्र धारकांना पक्षाची उमेदवारी दिली तर त्या त्या प्रभागातल्या सर्कल मधल्या गणातल्या ओरिजिनल ओबीसी SC आणि ST या मतदारांनी बोगस कुणबीला मताची फुली सुद्धा देऊ नये. मान्य असेल तर हात वर करा. टाळ्या वाजवा. दुसरा ठराव झाला. आता तिसरा ठराव, जिथं ओपनला जागा सुटलेल्या आहेत आणि ओबीसी बहुल मतदारसंघ असे जिल्ह्यात जिथं जिथं सर्कल असतील, जिथे जिथं पंचायत समिती गण असतील, धाडस करा. इथं आता बोललेले बाळू नावाचे कार्यकर्ते बोलले, त्याचं कौतुकच केलं पाहिजे ना. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अरे लढायला शिका, पडलं तर हरकत नाही, लढायला पुढे येतं हे का कमी आहे का? आणि म्हणून आपला तिसरा ठराव, जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यापुरता आपण हे करू, जिल्ह्यामध्ये जिथं सर्कल ओबीसीच्या शिवाय ओपनला सुटलेला आहे परंतु ओबीसी बहुल मतदारसंघ आहे, तर अशा ठिकाणी ओपनच्या जागेवर सुद्धा ओरिजिनल ओबीसीचा उमेदवार उभा करा आणि त्यालाच मतदान करा. बघा ठराव पुन्हा समजून घ्या. खुल्या प्रवर्गाच्या जागेवर
सगळ्यांसाठी खुलं,
ओबीसी बहुल सर्कल किंवा मतदारसंघ जिथं असेल तिथं ओरिजिनल ओबीसीचा उमेदवार उभा करा आणि ओरिजिनल ओबीसी SC ST नी त्या ओबीसी उमेदवारालाच मतदान करा. हा आपला चौथा ठराव. चार झाले. पाचवा ठराव. आता पाचवा ठराव महत्वाचा आहे. ओबीसीची जागा आहे ओबीसीच्या जागेवर ओबीसीचा एक प्रभावी उमेदवार निवडून येतोय हे लक्षात आलं की प्रस्थापित मंडळी पैसे देऊन दुसरे चार उभा करतात. अशा वेळेला जो ओबीसीचा सक्षम आणि ओबीसीचा हित बघणारा उमेदवार आहे, अशाच उमेदवाराला ओबीसी SC ST मतदान करा. हा माझा पाचवा ठराव आहे. मंजूर असेल तर हात वर करा. 100% मंजूर आहे. 5 ठराव आज आपण मंजूर केले.